गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. तर आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. सकाळ सकाळी मी देवपूजा करून घेतलेली आहे. तर इकडे प्रियाची तयारी चालू आहे, भाज्या वगैरे तयार करत बसलेली आहे. आज चाललेले आहे स्कूलला. आज आहे अरे मी भांग पाडलं नाही, भांग पाडायचा राहिला आहे. भैया बघ भांग पाडायला आला कसा. ए ए ए भांग पाड, भांग पाड. काय काय काय? हा पाडला. असा भांग पाडायचा, ओरडायचं नाही, कळलं? बघ दीदीचा पण पाडायचा. पडला भांग. हं, खेळा आता. दीदीचा भांग पाडेपर्यंत खेळायचं. ओके, आता दीदीचा पण भांग पाडणं चालू आहे. आरवी भैया मस्त पैकी आपला झेंडा घेतलेला आहे. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, भारत माता की जय. चला पळा पळा. येताना दाबूया आपण. चला स्कूलला जायचं. चला चला चला. आली या. चला. ए ए ओलं झालंय सारखा, ओलं झालं.
बघा मी इकडे गेलेलं आहे, आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे, थोडं त्यात जिरं पण घातलेलं आहे पेस्टला. इकडे पण आलं लसूण जिरं घातलेलं आहे, ते सेम पेस्ट आहे इथे. इथे सांबार मसाला घातलेला आहे मी थोडासा. इथे आपली भाजून घेतलेला आहे मी ते लगेच तीच घातणार आहे यामध्ये. घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे. भाजी आहे तर आलं लसूण थोडंसं जरा भाजलं आहे चांगलं, त्यामध्ये मेथी घालायची आहे आपल्याला. टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी कुठे घालणार आहे एक चमचा त्या मीठ घालून घेणार आहे. अगदी थोडंसंच पाणी घालून घेणार आहे भाजी चांगली शिजायसाठी.
मंडळी बघा जेवणाची तयारी झालेली आहे. इकडं मेथी आहे आणि इकडं मसूर आहे.
पण झाकून ठेवायचं आहे.
तर दोन्ही भाज्या रेडी झाल्या. तर मंडळी बघा आम्ही आरवीला स्कूलमधून घेऊन आलेलो आहे. तर भैया बघा आमचा पळायला लागलेला आहे, फक्त पळतोय कारण त्याच्या हातात दिलेला आहे तिरंगा. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर बघू शकता भैया खुश झालेला आहे. आज आहेत इडली निवडणं चालू आहे. आज प्रिया कोणती भाजी आहे?
आज तांदळाची भाजी आहे.
तांदळाची आहे का? ओके ओके. सकाळी का संध्याकाळी आहे पण?
दुपारी आहे, संध्याकाळी नाही.
दुपारी आहे का? ओके. हो बघू, दाखव दाखव दाखव. तिरंगा कुठं आहे? वाव, कोणी काढला ग? मॅमनी. छान काढलाय की नाही? आणि भैयाला नाहीच काढला बघ. स्कूलला गेल्यानंतर किती छान छान मिळतं त्याला काय काय.
काय करतोय? चप्पल काढ, काढ बघू चप्पल. चप्पल काढून बाहेर ठेवायची, इथं नाही ठेवायची. अरे घालायची नाही आता, आलोय आपण ना. बघ दीदीने काढल्यात चप्पल. चप्पल काढ. अरे चप्पल काढ भैया. आता घालायची नाही, आता जायचं नाही कुठं, झोपायचं आहे आता, स्टडी करायचं आहे. ते बघ घातली का? काय खायचं आहे?
लॉलीपॉप घेतला ना.
लॉलीपॉप खायचं आहे तुला? बर, लॉलीपॉप खाऊया चला. मंडळी आम्ही बाहेर आलेलो आहे. मी गोळ्या घेतलेल्या आहेत दोन, तर मेडिकलमधून. तर आरवीला काय पाहिजे विचारलेलं आहे. बघा आरवी फ्रुटी वगैरे पिऊन आता आम्ही आलेलो आहे बाहेर. भैया झोपलेला होता, त्याच्यामुळे भैयाला काय मिळालेलंच नाही आहे. तर आरवीला मी आणलेलं आहे गार्डनमध्ये. तर बघा आरवी जी आहे ती एन्जॉय करत आहे. तर कुत्र्याला भिवून थांबलेले आहे इथंच. तर आता पुढं जाणार आहोत आम्ही. तर पुढं जाऊन थोडंसं बसणार आहे. बसल्यानंतर एक थोडंफार एन्जॉय करून परत रिटर्न घरी जाणार आहे. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.